नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत छत्रपती संभाजी महाराजांविषयी प्रश्नमंजुषा. प्रश्नमंजुषेपैकी आपले किती उत्तरे बरोबर आहेत ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. प्रश्न क्रमांक 1, छत्रपती संभाजी महाराज हे कोणाचे पुत्र होते? A Shahu Maharaj, B Shivaji Maharaj, C Rajaram Maharaj, D Sambhaji Bhosale. योग्य उत्तर बी शिवाजी महाराज. प्रश्न क्रमांक 2, संभाजी महाराज यांची आई कोण होती? A Saibai, B Jijabai, C Yesubai, D Tukabai. योग्य उत्तर ए सईबाई. प्रश्न क्रमांक 3, छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म कधी झाला? ए 1674, बी 1657, सी 1659, डी 1660. योग्य उत्तर बी 1657. प्रश्न क्रमांक चौथा, संभाजी महाराज यांनी लिहिलेला ग्रंथ कोणता? ए राजतरंगिणी, बी बुद्धभूषण, सी आज्ञापत्र, डी वेदांतसार. योग्य उत्तर बी बुधभूषण. प्रश्न क्रमांक 5, संभाजी महाराजांना कोणत्या मुघल सम्राटाने पकडले होते? A Babur, B Aurangzeb, C Akbar, D Jahangir. योग्य उत्तर बी औरंगजेब. प्रश्न क्रमांक 6, संभाजी महाराज यांची राजधानी कोणती होती? A Raigad, B Parli, C Gingee, D Satara.
योग्य उत्तर ए रायगड. प्रश्न क्रमांक 7. संभाजी महाराजांचे बलिदान कधी झाले? ए 1687, बी 1689, सी 1690, डी 1691. योग्य उत्तर बी 1689. प्रश्न क्रमांक 8. औरंगजेबासमोर संभाजी महाराजांनी कोणता ठाम निर्णय घेतला? ए आत्मसमर्पण, बी इंग्रजांशी युती, सी धर्मांतरास नकार, डी परदेशात पलायन. योग्य उत्तर सी धर्मांतरास नकार. प्रश्न क्रमांक 9. संभाजी महाराज यांनी कोणत्या शत्रूंशी लढा दिला? ए डच, बी इंग्रज, सी मुघल आणि पोर्तुगीज, डी अफगाण. योग्य उत्तर सी मुघल आणि पोर्तुगीज. प्रश्न क्रमांक 10. संभाजी महाराज यांची पत्नी कोण होती? ए ताराबाई, बी येसुबाई, सी लक्ष्मीबाई, डी रमाबाई. योग्य उत्तर बी येसुबाई. प्रश्न क्रमांक 11. संभाजी महाराजांचे पुत्र कोण होते? ए शाहू महाराज, बी रामराजे, सी संभाजीराजे, डी शिवाजी महाराज द्वितीय. योग्य उत्तर डी शिवाजी महाराज द्वितीय. प्रश्न क्रमांक 12. संभाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्यावरून राज्यकारभार चालवला? ए जिंजी, बी रायगड, सी सिंहगड, डी प्रतापगड. योग्य उत्तर बी रायगड. प्रश्न क्रमांक 13. संभाजी महाराज यांना पकडण्यात कोणत्या व्यक्तीचा सहभाग होता? ए कवी कलश, बी गणोजी शिर्के, सी अफजल खान, डी बहादूर खान.
योग्य उत्तर बी गणोजी शिर्के. प्रश्न क्रमांक 14. संभाजी महाराजांचे शिक्षण कोणत्या भाषांमध्ये होते? ए फक्त मराठी, बी मराठी आणि इंग्रजी, सी संस्कृत, फारसी, पोर्तुगीज, डी तेलुगू आणि उर्दू. योग्य उत्तर सी संस्कृत, फारसी आणि पोर्तुगीज. प्रश्न क्रमांक 15. संभाजी महाराज यांच्या अत्याचाराने मृत्यू कुठे झाला? A Delhi, B Aurangabad, C Tulapur, D Daulatabad. योग्य उत्तर सी तुळापूर. प्रश्न क्रमांक 16. संभाजी महाराजांनी धर्मासाठी दिलेले बलिदान कोणत्या वयात दिले? ए 30, बी 27, सी 32, डी 35. या प्रश्नाचे योग्य उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.